आपणा सर्वांना माहीत आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये एन डी एच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे या मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष लोकसभा खासदार म्हणून काम करतायत. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघामध्ये सातत्याने विकासात्मक कामामध्ये स्वतः लक्ष घालतात. आचारसंहिता लागल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जिंकून आणण्यासाठी एन डी एचा उमेदवार कोण असणार आहे त्याची सर्वांना कल्पना आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही. डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे एकमेव एन डी एचे उमेदवार म्हणून या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी एक बैठक घेऊन त्यांना सांगणं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत, आपण सर्वांनी त्यांच्या निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी. आणि म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनी सुद्धा दोनदा पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधले होते की एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रपणे आम्हाला भेटायचं आहे. आणि म्हणून डोंबिवली भागातील सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आज एकत्र बोलवून त्यांच्याशी सगळ्यांची भेट डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आज या बैठकीला उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, आपण तो पाहिलाच असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांनासुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांना फार आनंद होईल असं सर्वांचं मत आहे.